ताई, रेडी? ताई, काय सांगाल? आज 3 जानेवारी आहे, महिला, आज सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे, या निमित्ताने आपण पदभार स्वीकारला आहे, काय सांगाल?
खरं तर आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज हा भाग्याचा दिवस उजळला की त्या निमित्तानं एक महिलेला या जयंतीने एक बळ येतं, एक विचार येतो, एक स्वच्छपणाची भावना येते आणि काम करण्याला बळ मिळतं. हा सगळा विचार ठेवून आज मी हा दिवस निवडला पदग्रहण सोहळ्यासाठी आणि खरंच मनापासून आभार आणि धन्यवाद.
ताई, या निवडणुकीमध्ये फक्त पाणी पुरवठा योजनाबाबत विरोधकांच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित करण्यात आले होते की आपल्या पाचोरा शहराला पाणी पुरवठा मिळत नाही आणि आज आमदारांनी स्वतः सांगितलं की आपण येत्या 5 वर्षामध्ये आता नगराध्यक्षांना पाणीवाली बाई म्हणून ओळखाल, तर तुम्ही एक दिवस आड पाणी देण्याचं आश्वासन पूर्ण करणार का?
तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं मी प्रचाराच्या पहिल्या दिवसापासून हाच मुद्दा घेऊन प्रचारात उतरली होती की माझ्या या शहराला आमदार साहेबांनी पूर्ण विकासमय केलेला आहे आणि अगदीच छोटेसे कामं शिल्लक राहिलेले आहेत, पण महत्त्वाचा प्रश्न हा पाण्याचा होता आणि मी हे पद ग्रहण केलेलं आहे. याला न्याय देण्याचं काम आणि एक नवीन ओळख म्हणून मी या शहराला एक दिवसाआड नव्हे तर रोजसुद्धा पाणी देण्याचाच माझा मानस असेल आणि या खुर्चीला आणि या पदाला न्याय मी पाण्यासाठीच देणार आहे.
बरं, आता ताई तुम्ही या खुर्चीपर्यंत पोहोचलात, लोकनियुक्त नगराध्यक्ष झालात, तर तुमच्या आता या मतदार लोकांना काय संदेश देणार आहात?
मतदार लोकांचे मनापासून आभार, धन्यवाद. या जनतेच्या आशीर्वादाने, त्यांनी दिलेल्या साथमुळे, आमच्या पाठीवर त्यांची थाप होती, म्हणून आम्ही हा विजय आजचा घेऊ शकलो, आज ह्या विजयापर्यंत पोचू शकलो. त्याच्यामुळे ह्या मायबाप जनतेचे मी मनापासून आभार मानेल, धन्यवाद देईल.